नमस्कार, जय महाराष्ट्र. मी सचिन मदने, युवासेना जत तालुका प्रमुख. अ, काल रात्री अ, जत शेगाव रोडवरती अ, काही एकाच ठिकाणी अ, कर्नाटकमधून बावीस लोक इथं आणली गेली. ॲम्ब्युलन्समधून द- तुम्हाला हॉस्पिटलला घेऊन जातो म्हणून असं सांगण्यात आलं आणि त्यांना जत शेगाव रोडवरती असा व- विविध ठिकाणी अ, तर हे म्हणजे असे अपंग माणसं आहेत, त्यांना कोणाला बोलता येत नाही, काही जणांना काही जण बाहेरचे असल्यामुळे त्यांना भाषेचा विषय आहे. अ, त्यातलं तिघं चौघं जण आहेत की त्यांना बोलताच नाहीत. एक अशी व्यक्ती आहे की तो अ, आज अक्षरशः म्हणजे त्याला जेवता पण येत नव्हतं. तर असा असा तो रुग्ण जो होता तो रुग्ण आज आपण अ, जत सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट केलेला आहे. तर अशा पद्धतीनं म्हणजे माणुसकीला म्हणजे माणुसकी काही शिल्लक राहिलेली नाही. आज ऊन बघताय तुम्ही, टेम्परेचर बघताय, अशा टेम्परेचरमध्ये हे बिचारे अ, अ, असेच रस्त्याच्या कडेला तडफडत होते. तर सकाळी आम्ही सर्वजण आमच्या बा- वार्डातली लोकं असतील, लोकप्रतिनिधी असेल, आम्ही सगळ्यांनी हे राघवेंद्र दादा तिथं आले, त्यांची गाडी घेऊन आले. तर अक्षरशः आम्ही अ, शेगावच्या पुढंपासून ते वळसंग, विजापूर ह्या सगळ्या रस्त्यावर अ, रस्त्याला आम्ही फिरलो. अशी लोकं प्रत्येक ठिकाणी एक दोन एक दोन एक दोन व्यक्ती असा अ, तिने रात्री गाडीतून खाली टाकून दिले, त्यांना ॲम्ब्युलन्समधून खाली टाकून दिले. तर असं व्हायला नाही पाहिजे, एवढीच आम्हाला कळकळीची विनंती आहे की कर्नाटक सरकारला असेल, महाराष्ट्र राज्याच्या सरकारला पण आम्ही विनंती करतो. या राज्याचे मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, आम्हीही त्यांना एक निवेदनाद्वारे अ, अ, त्यांना कळवतो की अशा व्यक्तींच्यासाठी आपण एखादं कुठलं तर तुमच्या आता अ, मुस्तफा फाउंडेशन अ, मिरजला आहे, तर अशा सामाजिक कार्य करणाऱ्या संस्थेसाठी तर चांगलं त्यांना अ, थोडं वरनं निधी देऊन एखादं मोठं कुठं तरी त्यांना जागा देऊन अ, एखादा मोठा निवारा त्यांना जर केला तर असे जर सामाजिक कार्य करून जर अ, अतिशय चांगल्या पद्धतीनं ह्या माणसांच्या आपल्या अ, म- माणुसकी ठेवून आपल्या कुटुंबाप्रमाणे जर सांभाळत असतील तर त्या माणसांना अ, त्या स- फाउंडेशनला अ, सहकार्य केलं पाहिजे, त्यांना भरघोसाचा निधी दिला पाहिजे. असा वायफळ हा कुठं पण आपण निधी देतो तर असा पण थोडाफार कुठं तर निधी दिला पाहिजे. तर अशांचा अ, जे कोण त्यांना आई बाप नाही आहे, जे असे वृद्ध आहेत, अशा लोकांना त्याचा अ, त्या लोकांना अ, फुल ना फुलाची पाकळी मिळाली पाहिजे आणि त्यांना जगण्याचा माणूस म्हणून जगण्याचा जो काही अ, हे आहे त्यांना जगण्यासाठी अ, मिळावं यासाठी आम्ही अ, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची लवकरात लवकर भेट घेऊन त्यांना या सा- असल्या फाउंडेशनसारख्या अ, फाउंडेशनना अ, मदत करण्यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू. आणि पश्चिम महाराष्ट्रात कुठेतरी खरोखर हे असं मोठं एक निवारण झालं पाहिजे, आश्रम झालं पाहिजे, यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू. धन्यवाद.